तर हाय सगळ्यांना, इथं बघा आज आमच्या इथला बाजार होता. आम्हाला काय माहिती नव्हती मिरवणूक कशाची निघाली. तर मी नेमकीच बाजारात गेले तर मला रस्त्याने ही असे फेटे वगैरे खूप छान मला आवडले एकदम असं. तर सगळी चाललेली होती रस्त्याने. मी म्हणलं काय आहे काय आहे, सगळ्यांच्या हातात कॅमेरा दिसल्या. मग मी पण कॅमेरा काढला आणि शूट करायला चालू केलं. तर मग शूट करत राहिले करत राहिले, मला समजेना लवकर. मला वाटलं काल दत्त जयंती झाली त्याच्यामुळं दत्त जयंतीचंच काहीतरी असेल ना, त्याच्यामुळं मी पण शूट चालू केलं चालू केलं. मग शूट चालू असताना मग मला काही कळेना. मी शेजारच्या एका माणसाला विचारलं की हे कशाचं काय, मला खूप आवडलं ह्या लेडीज सगळ्या असं म्हणजे फेटं विटं घालून आणि केशरी कलरच्या साड्या बिड्या मला लई छान आवडलं. तर मग मी एका शेजारच्या दादांना विचारलं का हे काय आहे, कशाचं म्हणजे काय चाललेलं आहे. तर मला एक ते दादा म्हणले नाही का म्हणजे, आणि पोलीस संरक्षण पण होतं तिथं. तर मला वाटतं आहे शंकर महाराजांची पालखी होती, कुठंतरी स्थापना व्हायची होती त्याची दुसरीकडे, तर रोडच्या पलीकडं म्हणजे आमच्या इथं जवळच आहे. आणि बैलांची जोडी आल्यावर तर मला एवढी आवडली ना, मी त्याच्याजवळ जाऊ जाऊ फोटो काढले आणि झूम करू करू पण व्हिडिओ काढला आणि फोटो पण काढले. आणि तरी पण इथं अंड्याचा स्टॉल शेजारी दिसत होता. आणि मग पाठीमागून पालखी आली ह्याची नागनाथ महाराजाची. म्हणजे मला असं दिसलं का ती बाळूमामाची पालखी, पण ती बाळूमामाची नव्हती, ह्याची होती, शंकर महाराजाची पालखी होती. तरी पण मी काय मला एवढं समजलं नाही. मी थोडंसं जवळ जाऊन मला शेजारच्या ताई सांगत होत्या काही नाही आहे, म्हणजे ह्याचे खंडोबाचे काय त्या बाळूमामाची पालखी नाही आहे, कारण त्यात भंडारा होता ना त्याच्यामुळं तसं वाटायचं. पण बाळूमामाची नव्हती, आपली ह्याची होती शंकर महाराजाची. तर जवळ आल्याच्यानंतर मला ती दिसली पालखी की नेमकी कशाची आहे. आणि मी लांबूनच शूट करत होते. तर शूट करत करत मग गर्दी पण कमी झाली आणि त्यांचा मेळावा डान्स करत होता त्याच्यामुळं ते थोडंसं थांबलेले. तर हे असं पताका बिताका मला वाटलं पालखीच आहे दुसरी नाही का. मग ट्रॅक्टरमध्ये प पाठीमागून परत पालखी आली. मग पालखी आल्याच्यानंतर मी थोडंसं शूट केलं तिथलं पण. आणि एवढी पालखी जवळ आल्याच्यानंतर मला म्हणजे एवढं समजलं नाही का पा पुढं पाया पडायला एवढी गर्दी होईल म्हणून. मला मोकळं पटांगण नाही म्हणून म्हणजे माझ्याकडे जाता जाता मला इथून पाया पडावं असंच. तर थोडंसं पुढं आल्याच्यानंतर एवढी गर्दी झाली ना की मग भरपूर गर्दी झाली. आणि मग मी पण पाया पडले आणि प्रसाद देत होते मी पण. इथं माझा कॅमेरा नेमका बंद झाला आणि मला पुढचं शूट घेताच आलं नाही. त्याच्यानंतर मी परत पाया पडून आल्याच्यानंतर शूट चालू केलं. तिथं चालू होतं पण मला माहितीच नाही कॅमेरा नेमका बंद आहे का. हे बघा इथं मी आता पाया पडत होते मला का माझा पण कॅमेराच बंद झाला होता. मग शंभू मी मया आम्ही सगळीजणं पाया पडलो आणि ते छोट्या पुडी जे देत होते का ते दादा, त्याच्यात प्रसाद होता. अजून पण माझ्या पर्समध्ये प्रसाद असेल तो. मग पाया पडल्याच्या नंतर मी असं शूट घेतलं, कारण मला अगोदर जमलंच नाही शूट घ्यायला. घेतला मी पण कॅमेरा बंद होता, मला माहितीच नाही कॅमेरा बंद आहे. मी जवळ जाऊन शूट घेतलं. आणि आता पालखीची हे म्हणजे मूर्ती पण दिसेल पालखीतली तर मला आता कशी मूर्ती आहे ती, खूप छान अशी मूर्ती आहे बघा. आणि त्याच्यात माणसं पण बसलेली होती. रथात पालखी होती, रथ आहे नाही का, हा रथ म्हणते त्याला.
हे बघा अशी पालखी किती छान वाटते, एकदम मस्त अशी. ही अशी बघा लाईटीमुळे एवढी दिसून येत नाही. ही इथं बघा पालखी आहे, झूम करून बघू शकता तुम्ही किंवा जवळ घेऊन. मी जवळ गेले आणि पहिला भंडारा लावला आणि मग ते झाल्याच्यानंतर मी तशीच बाजारात शिरले. ती बघा आम्ही बाजारात आमची हशा मजा मस्ती चालली होती भरपूर अशी. तर म्हणजे बाजारात शूट करताना मला थोडंसं हसा येत होतं, तरी पण मी शूट केलं बरं का, करायला लावलं पोरींना थोडंसं शूट. आणि मी तशीच गेले. आता गेले चलत चलत गेले, तेवढं शूट केलं बरं का. थोडंसं सगळ्या बाजारातलं नाही केलेलं, थोडंसंच केलेलं आहे. आता मी नेमकी इथं वांगी घेते आणि वांगी मी म्हणलं आता लई महाग आहेत बरं का, चाळीस रुपये पावशेर, वीस रुपये पावशेर, पण नाही, फक्त इथं वीस रुपयाची अर्धा किलो वांगी होती. वीस रुपयाची अर्धा किलो, एकदम काटाळ मस्त अशी वांगी. तर मी वीस रुपयाची अर्धा किलो वांगी घेतली. वांगी घेतल्याच्या नंतर मग परत लसूण घ्यायला आणि अद्रक घ्यायला आले आणि त्याचबरोबर बटाटा पण घेतला. कांदे काही घेतलेले नाही, माझ्याकडे कांदे होते. आणि ब टमाटे नंतर घेतले. बटाटा लई भारी होता, मला लई आवडला बटाटा, म्हणून बटाटा मी एक किलो घेतला आणि दीड किलो घेतला. बट कारण नवीन होता ना बटाटा, त्याच्यामुळे मी नवीन बटाटा घेतला आहे दीड किलो. चवीला पण इतका छान होता. आणि टमाटे पुढे गेल्याच्यानंतर घेतलं आणि बाकीचं शूट काय घेतलं नाही, इथं लसूण घेतलं. आणि मग लसूण घेतल्याच्या नंतर मग तसेच लसूण तर लई महाग होता, एवढा लसूण महाग ना मला वाटतं ऐंशी रुपये का शंभर रुपये पावशेर होता. मग मला वाटतं मी आतपाव घेतला. आतपाव मला वाटतं मी तीस रुपयाचा घेतला असं, नाही पंचवीस रुपयाचा, हां बरोबर पंचवीस रुपयाचा आतपाव लसूण घेतला. आणि मग तेवढं झाल्याच्यानंतर मी तिथून पिशवी उचलली आणि मग शंभू आणि दोघीजणी होत्या ते पार्लरमध्ये थांबल्या होत्या, मैया आणि बाकीच्या. आणि मग आलं पण दहा रुपयाचं घेतलं, पैसे घेतले माघारी. आणि मग परत मी रस्त्याला आले, इकडं वडापाव घ्यायच्या तिकडं आम्ही चाललो होतो रस्त्याने. तर रस्त्याने काय एवढं शूट केलं नाही बरं का मी, थोडं थोडंसं केलं, अंधारात अंधारात दिसते. आणि पिशवी घेऊन मी घरी आल्यानंतर ही भाजीला काय काय आणलेलं आहे बघा. तर येता येता स्टिंग पण आणलं होतं, माझ्या बहिणीचा मुलगा घरात पडला होता, त्याने स्टिंग घेऊन दिलं होतं शंभूला. आणि आले आले शंभू आणि मी स्टिंग पेत होतो. शंभू थोडं प्याला, माया थोडं प्यायलं आणि शंभूला तर लई दिलं तर त्याच्यामुळे शंभूचा लई घसा दुखायला आज पण. आणि इथं वडापावचा आमचं सोडासोडी चालली होती. तर बघा आता मी काय काय आणते नेमकं भाजीला, आमचं काय काय आणलेलं आहे. स्पेशल भाजीचं होतं एकदम मस्त असं.